चांगभल बोला चांगभल भानोबाचं चांगभल, चांगभल बोला चांगभल भानोबाचं चांगभल.
कोळेकर बंधू अतिशय दुःखी झाले. त्यांनी कुसेगावी शितोळे यांचेकडे जाऊन बाईची सविस्तर कहाणी, घडलेल्या प्रथमपासूनच्या घटना सांगितल्या. शितोळ्यांना विनंती केली की प्रतिवर्षी भानोबाचे उत्सवास कुसेगावकरांनी यावे. कुसेगावच्या शितोळ्यांनी कोळेकरांचे उपकार मानले, कृतज्ञ भाव व्यक्त केला. कोळेकरांचे आदरातिथ्य करून उत्सवास येऊ म्हणून मान्य केले. प्रतिवर्षी भानोबाचा उत्सव समस्त कोयाळीकर साजरा करू लागले. श्रद्धा, भाव, प्रेम, गावचा एकोपा एक विचारातून उत्सवास साजेल अशा प्रथा सुरू झाल्या. कार्तिक वद्य अमावास्येला देवाची योगनिद्रा, मार्गशीर्ष प्रतिपदा प्रकट दिनी. पहाटे महिम आवर्तनाद्वारे श्रींचे पादुकांस अभिषेक आरती. दुपारी ठीक बारावा पांची धोंडास्थळी कुसेगावकर येतात. त्यांना आलिंगन देण्यास कोळेकर भक्तांचे समवेत कोयाळीकर ग्रामस्थ ढोल लेझीम वाद्यांचे गजरात जातात. कुसेगावकरांना सन्मानित करून एकमेकांना गळ्यात गळा घालून भेटाभेटी होते. सर्वजण मिरवणुकीत सहभागी होऊन गावात येतात. मानकरी कोळेकर भक्त अंगरखा पीतांबरशेला परिधान करून पायात घुंगराचे चाळ बांधतो. पाच पानाचे विडे हातात घेऊन तयार होतो. श्री भानोबा जन्मस्थळ मंदिरापासून मिरवणूक श्री सदाशिवबुवा मंदिराकडे येते. मानकरी भक्त सदाशिवबुवांच्या पादुकांचे दर्शन घेतो. पानाचा विडा मान ठेवून आशीर्वाद घेतो. टेंगले वस्तीस सदाशिवबुवांची बसण्याची मोठी चिप आहे. त्यास्थळी विडा मान ठेवून चिपेला कपाळ लावून दर्शन घेतो. टेंगले मंडळीतील मानकरी भक्तास कमरेला कास बांधतात. टेंगले सवाष्णी भक्ताचे पाय धुवून गंधाचा टिळा लावतात, औक्षण करतात. मिरवणुकीत सहभागी झालेले देवापुढे सपाट पालथे झोपतात. त्यांचे पाठीवरून चालत देव तथा भक्त निघतो. ह्यास देवाचा ओलांडा म्हणतात. ओलांडा घेत भक्त भानोबा प्रतीक जन्मस्थळ मंदिरात येतो. गाभायांजिक पाटावर भक्त बसतो. भक्त परिवारातील भक्त भानोबाचा चांगभले घोष करीत.
देवाचे करंडीवरील झाकलेले वस्त्र काढतात. भानोबास योगनिद्रेतून सावध करतात. मुखवटा करंडीतून उचलून अलगद छातीशी धरतात. पाटावर बसलेल्या भक्ताच्या मस्तकाचे मध्यावर गोमूत्रात भिजवलेली बेलाची पाने ठेवतात. त्यावर भानोबा मुखवटा मस्तकावर बांधतात. कोळेकर भक्त परिवारातील सवाष्णी भगिनी त्या भक्तास गंधाचा टिळा लावून औक्षण करतात. अन्य कोळेकर भक्त मुखवटा धारण करणाराचे हातात धनुष्य बाण देतात. पाटावरून उठून भक्त उभा राहतो. प्रवेशद्वाराकडे दृष्टी जाते व संचार सुरू होतो. मंदिराचे समोरील पटांगणात मांग, रामोशी, तस्कर हातात काठ्या घेऊन जमलेले असतात. कोळेकर भक्तामार्फत तस्करांना मानाचा विडा देतात. विडा स्वीकारताच तस्करांच्यात युद्ध आवेश संचारतो. मानकरी आल्हाट ढोल वाद्यांचे गजर करतात. यात्रेस जमलेले भाविक भानोबाचा चांगभले मोठ्याने घोष करतात. अक्राळ विक्राळ आवाजात तस्कर कल्लोळ करतात. भानोबा बाहेर कधी येतोय अशी उतावीळ स्थिती तस्करांची झालेली असते. भेसूर आवाजात आरोळी देताच धनुष्यास बाण लावून मी आलोच म्हणत भानोबा प्रतीक भक्त द्वाराबाहेर धावत येऊन तस्करांचे कडे पाहत दृष्टी फिरवतो. युद्धास आरंभ होतो. तस्कर काठी फिरवत देवावर धावतात. भानोबा बाणाचा नेम त्याचे वर राखतो. भानोबाची व तस्कराची दियष्टादृष्ट होताच तस्कर जमिनीवर कोसळतो. असे अनेक तस्कर धडाधड कोसळून पडतात व तडफडू लागतात. त्यांचे प्राण आकसले जातात. ह्यालाच वाताकर्षण मंत्र प्रयोग संबोधतात. देवाचे गजे युवक कोसळलेल्या तस्करास घट्ट मिठी मारून पकडतात. त्याला उचलून राहोटी मंदिरासमोरील पटांगणात पालथे टाकून झोपवतात. जन्मस्थळ मंदिर ते राहोटी मंदिर पर्यंत हा युद्ध प्रसंग खेळ असतो. ह्या युद्ध खेळात सशक्त, अशक्त, बालवयातील तरुण तस्कर असतात. एखादा तरुण काटकुळा, अशक्त असला तरी चार ते पाच युवकांना सुद्धा आटोपत आवरत नाही. काही वेळात तो हातातून निसटला तर त्याच्या क्रोधात तो पुन्हा काठी फिरवत देवाकडे धावतो. अशा वेळी प्रेक्षकांचे अंगावर सुद्धा भीतीदायक शहारे उमटतात.
खेळामध्ये चुकून एखादी व्यक्ती आडवी आली तर तस्कराचे हातातील काठीचा मार जबर लागतो. यात्रेकरूंनी सावधानतेत हा युद्ध प्रसंग खेळ पाहायचा असतो. अनेक तस्कर युद्धात असतात, पण भीतीमुळे काही तस्कर देवाचे मुखोट्याकडे पाहत नाहीत. युद्धात खेळता खेळता देवा आम्ही शरण आलो, आम्हास जीवदान दे म्हणतात व खेळातून मागे मागे राहतात. युद्धात पडलेल्या तस्करांना राहोटी मंडप मैदानात ओळीने हातातील काठीसह पालथे टाकतात. त्यांची अवस्था फार गंभीर होते. वाताकर्षण अस्त्र त्यांना झोंबलेले असते. शरीर, इंद्रिये निस्तेज होतात. राहोटी मंडप प्रदक्षिणा मार्गावर गावचे ग्रामस्थ गंगावणे महाळ, हरिजन, मानकरी अग्नी शिलगावतात. त्यावरून प्रदक्षिणा पूर्ण करीत भानोबा झोपलेल्या तस्करांचे पाठीवरून चालत राहोटी मंडप प्रवेशद्वाराजवळ येतो. युद्ध करून आलेल्या भक्ताचे मस्तकावरील भानोबाचा मुखवटा प्रवेशद्वारात कोळेकर परिवारातील मानकरी सेवकाचे स्वाधीन करतात. भरजरी वस्त्रात गुडाळून मुखवटा छातीशी धरून मानकरी सेवक एका आसनावर पडलेल्या तस्करांचेकडे पाहत असतो. काही अवधीतच कोळेकर परिवारातील सेवक तांब्याचे लोटीत पाणी घेऊन येतो. भानोबाचे स्मरण चांगभले घोष करीत तस्करांचे अंगावर पाणी शिंपडतो. ह्यास संजीवनी प्रयोग संबोधतात. तदनंतर तस्करांचे परिवारातील नातेवाईक युवकांचे मदतीने आपापल्या घायाळ अवस्थेतील व्यक्तीस उचलून हवेशीर पटांगणात नेतात. पाणी पाजतात. भानोबाचा चांगभले असा मोठ्याने घोष करीत वारा घालतात. सावध व्हावा म्हणून भानोबाचे स्मरण करून तस्कराचे कानात मोठ्या आवाजात घोष करतात. काही तस्कर लवकर शुद्धीवर येतात, काहींना वेळ लागतो. ज्या तस्करास शुद्धीवर येण्यास वेळ लागतो त्या तस्कराचे नातेवाईक शोकाकुल, चिंताग्रस्त होतात व भानोबास प्रार्थना करून आडजोड जातात. हरिविजय ग्रंथातील कालिया मर्दन कथाभाग. कालियाच्या स्त्रिया कालियास जीवदान मागतात, भगवान गोपाळ कृष्णास प्रार्थना करतात, त्या प्रसंगाचे स्मरण होते. सर्व तस्कर शुद्धीवर आल्यावर भानोबाचे दर्शनास मंडप स्थळाकडे जातात. देवास सिंहासनावर आसनस्थ केलेले असते. देवापुढे नतमस्तक होऊन भक्ताकडून अंगारा घेतात.
सर्व तस्कर सावध होईपर्यंत देवापुढे नारळ फोडू नये, कारण तस्कर शुद्धीवर येण्यास उशीर होतो व फोडलेला नारळ देवास पावत नाही अशी भावना आहे. सिंहासनावर देव आरूढ झाल्यावर हार फुलांची मऊ वस्त्रांची सेज सजावट करून देवास गोडाचा नैवेद्य समर्पण करून आरती व नामष्टक प्रार्थना होते. भानोबाचा चांगभले घोषात भक्तिमय वातावरणात नाद घुमतो. युद्धाकरिता आलेले तस्कर, यात्रेकरिता आलेले भाविक कोयाळीकर ग्रामस्थांच्या आमंत्रणाचा स्वीकार करून अन्नप्रसाद भोजनास जातात. प्रसाद अंगारा घेऊन आपापल्या गावी मार्गस्थ होतात. देवदर्शनाकरिता आलेल्या भाविकांची झुंबड उडते, रांग लागते. कुणी देवास कबूल केलेले नवस फेडतात, कुणी आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून नवस बोलतात. भानोबा नवसाला पावतो असे अनेकांना अनुभव येऊ लागले. प्रसार वाढला व प्रतिवर्षी भरगच्च यात्रा भरू लागली. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा दिनी काही तस्करांना यात्रेस येणे अशक्य झाल्यास दुसरे दिनी कोयाळीस येऊन श्री भानोबाचे दर्शन घेऊन क्षमा मागतात. तरी पण देवासमोर येताच क्षणिक संचाराचा त्यांना त्रास होतो व जे यात्रेस आले नाही व दर्शनासाठी आले नाही त्या तस्करांना मानसिक तणाव, भ्रामकता, प्रापंचिक क्लेश जाणवतात. असे आज वर्तमान काळातही अनुभव ऐकाव्यास मिळतात. पूर्वी प्रवासाची वाहनादी साधने दुर्मिळ होती. नियोजित वेळी येणे काही तस्करांना अशक्य होत असे. कोयाळीकर ग्रामस्थांचे ही बाब ध्यानी आली व सर्वानुमते दुसरा दिवस मार्गशीर्ष शुक्ल द्वितीयेस पण उत्सव भरवावा म्हणजे यात्रेस येणारे तस्कर तसेच अन्य भाविकांची कुचंबणा होणार नाही. दोन दिवस यात्रा भरवण्याचा निश्चय झाला. किंबहुना भानोबा देवाची किम्या म्हणणे अतिशयोक्ती होणार नाही, कारण कोळेकरांचे भानोबाचे नाते, धर्माचे मामा व ग्रामस्थांचे भानोबाशी नितांत प्रेमाची नाळ जोडलेले नाते होते. माझ्या सवंगडी कुटुंबात सुद्धा कोळेकरांचे प्रमाणे काहीसा सेवामान मिळावा अशीच भानोबाची इच्छा असावी, म्हणूनच दोन दिवस यात्रा भरवणे मान्यता प्राप्त झाले. प्रतिपदेस युद्ध प्रसंग खेळाकरिता कोळेकर भक्ताचा मान देव घेणे, द्वितीयेस मराठा समाजाचे पवार कुळीचे भाडळे ह्यांनी व फुलमाळी समाजाचे गायकवाड यांनी आळीपाळीने देव घेणे प्रथा सुरू झाली. तद्वत मराठी समाजाचे डावखर ह्यांनी देव दानव युद्ध प्रसंगाचे वेळी चवरी घेणे हा सेवामान स्वीकारला. टेंगले धनगर समाजाचे त्यांनी लहुगड सांभाळणे हा सेवामान स्वीकारला. देवाच्या मिरवणुकीत ढोल वाजविणे हा मान फुलमाळी आल्हाट यांनी स्वीकारला. देवाची उपकरणी भांडी सांभाळणे ही सेवा भाडळेंनी स्वीकारली. देवाची अब्दागिरी छत्री घेणे हा मान गायकवाड यांचेकडे व इंगळ पसरविणे हा मान गंगावणे यांचेकडे देण्यात आला. उजवीकडील भाविकांनी समर्पित केलेले सर्व कोळेकर यांना, तर डावीकडील भाविकांनी समर्पित केलेले सर्व भाडळे यांना मिळावे असा मान आहे. भानोबादेव कोळेकरांचे अंकित असून नियमित पूजा अर्चा कोळेकर भक्तांचा मान आहे. या ठरलेल्या सेवा अव्याहतपणे चालू आहे. प्रतिवर्षी शितोळे मंडळी कुसेगावकर येऊ लागले. त्यांची भानोबावर श्रद्धा जडली. आत्मीयता प्रेम वाढत राहिले. आपल्याकडे कुसेगावी पण श्री भानोबा उत्सव आपण भरवावा. भानोबाचे आजोळ व आपले भानोबाशी मामाचे नाते आहे. कुसेगावकरांनी कोयाळीकरांच्या कडे हा प्रस्ताव मांडला. कोयाळीकरांचा विचार विनिमय झाला. श्री भानोबाचे आपल्याप्रमाणेच मायेचे, प्रेमाचे, श्रद्धेचे नाते कुसेगावकरांशी आहे. कुसेगावकरांचे व आपले दृढ संबंध कायमचे राहतील. कोळेकरांनी अट घातली, देव फक्त उत्सवाकरिता देऊ. उत्सव होताच आमचे स्वाधीन करून बोळवण करावी लागेल. तुमच्याकडे उत्सवापुरतेच भानोबाचे वास्तव्य राहील. मार्गशीर्ष तृतीयेस कुसेगामवकरांचे स्वाधीन देव करणे. मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा व द्वितीयेस कुसेगामवला कोयाळीतील उत्सवाप्रमाणेच उत्सव भरविणे. कुसेगामवकर ज्याप्रमाणे कोयाळीस प्रतिवर्षी यात्रेस येतात त्याप्रमाणे कोयाळीकरांनी पण कुसेगावी जाणे. वद्य तृतीयेस देव कोयाळीकरांचे स्वाधीन करणे ह्याप्रमाणे विषय सर्वानुमते मंजूर झाले व प्रथा सुरू झाली. प्रतिवर्षी कोयाळीकरांचे प्रमाणे कुसेगावकर उत्सव साजरा करू लागले. कोयाळीकर कुसेगामवकर बंधू प्रेमाचे अतूट नाते जोडले गेले.
दोन्ही ठिकाणी भरगच्च यात्रा होऊ लागली व दिवसेंदिवस श्री भानोबाचे महात्म्य वाढत राहिले. पिंपळगावचे ग्रामस्थ सुद्धा श्रद्धापूर्वक ह्या यात्रेत सहभागी होऊ लागले. कुसेगावी ज्याप्रमाणे भानोबाचा उत्सव होतो तद्वत आपल्या पिंपळगावी भानोबाचा उत्सव करावा. देव भानोबा आपल्या मोहित्यांचा आहे असा विचार त्यांचे मनी रुजला व पिंपळगावी भानोबास उत्सवाकरिता द्यावे अशी मागणी केली. कोयाळीकरांना हा विषय रुचेना. कोळेकरांनी नकार दिला तरी पण पिंपळगावकरांनी पाठपुरावा केला. कोयाळीतील काही व पिंपळगावचे काही मान्यवर पंचाची बैठक झाली. देवाला कौल लावावा, कौल उजवी असल्यास काय हरकत आहे असा शाब्दिक विषय झाला. भानोबा आमच्या कुळीतला आहे, आमचा पण अधिकार आहे, त्याकरिता कौल लावणे काय गरज आहे, मोहिते मंडळी म्हणाली. मतभेदातून अटीतटीचा प्रसंग उद्भवला. पंचमंडळींना सुचेना काय न्याय द्यावा. विचारमग्न झाले. पंचाचे पैकी एकाने सुचविले, भीमा नदी कडेचीच समोरासमोर असणारी दोन्ही गावे आहे. दोन्ही गावाच्या पश्चिम टोकावर नदी प्रवाहात मध्यावर भानोबाची करंडी सोडायची. ज्या बाजूला करंडी थबकेल त्याच बाजूचे गावक्यांचा विचार देवास मान्य आहे असा निर्णय होईल. सर्वांनी होकार दिला. पूर्वीच्या काळात पंचांनी दिलेला न्याय मान्य करणे रूढी होती. कोळेकरांनी मौन धरले. व्यथित मन स्थितीत होकारार्थी मान डोलाविली. पंचांनी सुचविल्याप्रमाणे कोळेकर भक्त करंडी घेऊन सर्वांसमवेत निघाला. ठरल्याप्रमाणे करंडी भीमा नदीस नमस्कार करून सोडली. भानोबाचा चांगभले घोष झाला. कोळेकरांसह सर्व कोयाळीकर मंडळी व्यथित चिंताग्रस्त झाली होती. कोळेकर भक्ताने मनोमन काकुळती स्थितीत श्री भानोबाचे स्मरण केले. देवा भानोबा, आमच्याकडून काही चुकले असेल तर तुझ्या सेवेत चूकभूल झाली असेल तर आम्हाला क्षमा कर. तुझे वास्तव्य कायम कोळेकर मामांकडे राहील असे तुझ्या आईस तू सांगितले होते. तुझा कृतज्ञ भाव तुझ्या आईजवळ व्यक्त केलास. तुझ्या आईनेच तुला आमच्या स्वाधीन केले. तुझ्या आईस तू दिलेले वचन सार्थ कर म्हणत प्रवाहात करंडी सोडली. विनवणी करीत करंडीकडे पाहत कोळेकर भक्त हात जोडीत होता. संथ गती प्रवाहात करंडी हेलकावे देत कधी पलीकडे कधी अलीकडे होत होती. करंडी पुढे पुढे वाहत जात होती. तसे सर्व मंडळी करंडीचे मागे वाटचाल करीत धावत होती. चमत्कार घडला. तिष्टे भाव भक्ती देखोनिया ह्या उक्तीप्रमाणे देवाने प्रचिती दिली. कोयाळी हद्दीत श्री शिवमंदिरासमोरील खडकात करंडी अडकली व जागेवरच स्थिर झाली. कोयाळीकरांनी भानोबाचा चांगभले मोठ्याने घोष केला. कोयाळीकरांचा आनंद गगनात मावेना ह्या शब्दोक्तीप्रमाणे आनंदी आनंद झाला. कोळेकर मामांचे डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. कोळेकर भक्त धावत गेला व करंडी उचलून डोक्यावर घेऊन नाचू लागला. पिंपळगावकर मंडळी निराश स्थितीत माघारी परतले. गावक्यांचे सह कोळेकर भक्त कोळेकर वाड्यात करडी घेऊन आला. करंडी कोरडी स्वच्छ केली. त्यात मौसूत आसन घालून भानोबाचा मुखवटा ठेवला. पूजा करून देवास विसावा दिला. सर्वांनी नमस्कार केला व आपापल्या घरी परतले. हा सत्य इतिहास आहे. आमच्या वयोवृद्ध ज्येष्ठांनी त्यांच्या बालपणी घडलेली प्रत्यक्ष पाहिलेली घटना आम्हास सांगितलेली आहे व ग्रामस्थांनाही श्रुत आहे. श्री भानोबा शिववरदान प्राप्त झालेले नाथपंथी जाज्वल्य दैवत आहे. येथे भाविकांचे मनोरथ पूर्ण होते. जे बोलेल ते करीन ऐसी या भानोबाची ख्याती कवीने वर्णन केलेले पद आहे. यात्रेस प्रतिवर्षी येणारे अन्य दिवशी सुद्धा दूरवरचे भाविक दर्शनास तसेच इच्छा पूर्तता झाल्याचे समाधान व्यक्त करण्याकरिता येतात. देवाच्या कृपेनेच आम्ही प्रापंचिक सुखस्वास्थ्य भोगतो असा दृढभाव असतो. उतराई म्हणून अन्नदान, देवाची उपकरणी, छत्र्या, बिदागिरी, भरजरी वस्त्र, ढोल, घंटा, झांज इत्यादी अर्पण करतात. देवस्थानचे नियोजन कार्याकरिता आर्थिक स्वरूपात भरीव देणग्या देतात. भाविकांचे अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रापंचिक, सामाजिक सफलता प्राप्तीचे विषय असतात. संतती प्राप्ती, व्याधी मुक्तता, कोर्ट कचेरी प्रसंग, अकारण प्रारब्धयोगाने आलेली संकटे दूर होणेकरिता देवासमोर.
चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.